नमस्कार शेतकरी बंधूंनो, सध्या स्थितीमध्ये आपल्याकडं मोठ्या प्रमाणात कांदा पिकामध्ये करपा तसंच पात पिवळी पडणं, शेंड्याकडून पात पिवळी पडून खाली वाळत येणं हा जो प्रॉब्लेम आहे हा सध्या स्थितीमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याकडं वाढत चाललेला आहे. यामध्ये खाण्याचा कांदा असेल किंवा गोठाचा कांदा म्हणजे बियाचा कांदा असेल, या दोन्ही कांद्यामध्ये मागच्या चार पाच दिवसापासून हा अटॅक वाढलेला आहे. याचं वाढण्याचं कारण म्हणजे मोठ्या प्रमाणात सध्या सकाळच्या वेळेस धुई पडणं, धुकं येणं. तर मित्रांनो यामुळं ह्या बुरशीजन्य रोग आपल्याकडं या ठिकाणी पडत असतो. मित्रांनो कांदा पिकामध्ये करपा पडल्यामुळं मोठ्या प्रमाणात आपल्या पिकाचं नुकसान होत असते आणि ते टाळण्यासाठी आपल्याला योग्य वेळी त्याची फवारणी करणं खूप गरजेचं असते. तसंच मित्रांनो कांद्याची पात पिवळी पडणं यासाठी कांद्याच्या पातीमध्ये जे थ्रिप्स पडतात ते त्या थ्रिप्समुळं पण मोठ्या प्रमाणात कांद्याची पात पिवळी पडत असते. पण सध्या स्थितीमध्ये आज जे कांद्याची पात पिवळी पडणं चालू आहे किंवा पिवळी पडून वाळत आहे, तर याच्यासाठी जो थ्रिप्सचा जो अटॅक आहे तो तितका मोठ्या प्रमाणात नाही जितका आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे. तर मित्रांनो यावर आपल्याला कुठल्या बुरशीनाशकाचा फवारा मारायचा आहे जेणेकरून आपल्याला वेळीच या पिवळेपणाचा किंवा करप्याचा जो प्रादुर्भाव आपल्याला त्या ठिकाणी कमी करता येईल. तर मित्रांनो या ठिकाणी आपण चार ते पाच बुरशीनाशकाचे डोज आणि वापरण्याची जी काही पद्धत असेल ते हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर मित्रो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून आपल्याला व्यवस्थित माहिती मिळेल. आणि मित्रांनो चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून आपल्याला कांदा पिकाविषयी इथून पुढे जे आपलं नियोजन आहे ते आपल्याला या ठिकाणी वेळोवेळी भेटत जाईल. तर मित्रांनो पहिलं जे बुरशीनाशक आहे त्यामध्ये आपण आझोस्ट्रोबिन आणि डायफेनोकोनाझोल कॉम्बिनेशन असलेलं मार्केटमध्ये केडो नावानं बुरशीनाशक उपलब्ध आहे किंवा ॲमिस्टार टॉप आहे किंवा इतरही बऱ्याच कंपन्याकडे हे बुरशीनाशक उपलब्ध आहे. वीस ते बावीस एम एल प्रति पंप या प्रमाणात आपल्याला या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. मित्रांनो पंप आपला एक तर बारा ते पंधरा लिटरचा पंप असेल. दुसरं बुरशीनाशक असं आहे आझोस्ट्रोबिन आणि टेबिकोनाझोल असं जे कॉम्बिनेशन असलेलं जे बुरशीनाशक आहे, आझोटॅब असेल किंवा मार्केटमध्ये बऱ्याच कंपन्याकडे हे कॉम्बिनेशन उपलब्ध आहे, तर याही बुरशीनाशकाचा वापर आपण या ठिकाणी करू शकतो. तसंच मित्रांनो इंडोफिल या कंपनीचं जे बुरशीनाशक येतं आहे अवतार, याचाही वापर या आपण या ठिकाणी करू शकतो. मित्रांनो याचा जो डोज आहे पस्तीस ते चाळीस ग्राम प्रति पंप या प्रमाणात त्याचा डोज आहे. तसंच मित्रांनो ताकद, टाटा कंपनीचं जे ताकद येते मित्रांनो त्याचाही वापर आपण या ठिकाणी करू शकतो. जवळपास पंचवीस ते तीस ग्राम प्रति पंप या प्रमाणात आपण याचा डोस घेऊन आपण याची फवारणी करू शकतो. तसंच मित्रांनो बी एस एफ कंपनीचं मेरिऑन याचा डोस आठ ते दहा एम एल प्रति पंप या प्रमाणात घेऊन आपण याची पण फवारणी करू शकतो. यानं पण आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करपा आणि जो पात पिवळ्या पडण्याचा जो रोग आहे तो या ठिकाणी कव्हर झालेला पाहायला मिळतो. तसंच मित्रांनो या ठिकाणी आपण बायर कंपनीचं नेटिव्हो याचाही वापर करू शकतो. याचा जो डोज आहे तो दहा ग्राम प्रति पंप या प्रमाणात आहे. यापैकी कुठल्याही एका बुरशीनाशकाचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. तसंच मित्रांनो या ठिकाणी आपण कीटकनाशकाचाही वापर करू शकतो, कारण ज्यावेळेस आपण बुरशीनाशकाची फवारणी करतो तसंच आपण त्याच्यामध्ये जी आपली रसशोषण किडी आहे, मावा असेल किंवा थ्रिप्स वगैरे असतील तर या ठिकाणी तेही कंट्रोल करण्यासाठी आपण त्या ठिकाणी योग्य ते कीटकनाशक वापरू शकतो. तर मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्याला जर थ्री थ्रिपचा जर अटॅक मोठ्या प्रमाणात जर पाहायला मिळत मिळत असेल तर त्या ठिकाणी आपण लॅमडा सायलोथ्रीन आहे पाच टक्क्यामध्ये, जे की ड्रॅगन नावानं येते किंवा मार्केटमध्ये कराटे नावानं उपलब्ध आहे, तर यापैकी कुठलंही एक घेऊन आपण फवारणी करावी. तसंच मित्रांनो, ज्यावेळेस आपण कांदा पिकाची फवारणी करतो तर त्या ठिकाणी आपल्याला सिलिकॉन बेस्ड स्टिकर टाकूनच आपल्याला फवारणी करायची आहे. मित्रांनो, फवारणी शक्यतो पा पिकावरची जी दवा आहेत हे दवा कमी झाल्याच्या नंतरच आपण फवारणी करावी, जेणेकरून आपल्याला चांगली त्या ठिकाणी रिझल्ट पाहायला मिळतील. तर मित्रांनो, चॅनलवर खरंच नवीन असाल तर चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करून घ्या. तसंच मित्रांनो, आपल्याला एका फवारणीमध्ये जर याचं जर कंट्रोल भेट भेटलं नाही तर त्यावेळेस आपण काय करायचं, अल्टरनेट दुसरं बुरशीनाशक आपण या ठिकाणी वापरायला पाहिजे. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला या व्हिडिओचा चांगला फायदा होईल. तर मित्रांनो, धन्यवाद.